दहा पटीने केस वाढायला लागतील. त्यासोबतच केस स्मूथ अँड सिल्की, लांब सडक, दाट आणि काळेभोर हवे असतील तर माझ्या आईने सुचवलेले दोन घरगुती नैसर्गिक उपाय करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कधीही केसांसंबंधित कोणत्याही समस्या येणार नाहीत. यामध्ये आपण घरातीलच वस्तू वापरणार आहोत आणि एकही रुपया आपला खर्च होणार नाही. बघू शकता माझ्या आईचा एकही पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही. तिचा स्वतःचा खूप छान अनुभव आहे. तिच्या आईने तिला हा उपाय सुचवला होता आणि माझ्या केसांवरतीही मी अप्लाय केलं, मला देखील शंभर टक्के रिझल्ट मिळाला. तुम्हालाही शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहेत शेवग्याच्या शेंगा. एक आपल्याला मोठी शेवग्याची शेंग घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे शेवग्याच्या शेंगाचा पाला, म्हणजे त्याचे पानं मी इथे असे तोडून घेतलेले आहेत. आणि शेवग्याच्या शेंगा किंवा त्याचे पानं वापरण्याचं कारण असं की यामध्ये व्हिटॅमिन आणि खनिज भरपूर प्रमाणात असतं. त्यासोबत याच्या पानामध्ये केळी एवढं पोटॅशियम असतं आणि संत्री एवढं व्हिटॅमिन सी असतं. Calcium, protein, iron, amino acid हे पण यामध्ये असतात, जे आपल्या केसांच्या समस्या घालवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. तर इथे बघू शकता मी याची पानं अशी दोन भागामध्ये वेगळी केलेली आहेत. तर एक आपल्याला इथे ताजी पानं वापरायची आहेत आणि थोडेसे पानं आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये हे पानं वाळवायचे नाहीत, फॅनच्या हवेखालीच रात्रभर सोडा. अशा प्रकारे छान याचा रंगही हिरवा राहतो आणि व्यवस्थित हे वाळले जातात. तर बघू शकता पानं छान वाळून याला मी असं बारीक केलेलं आहे. तर आता आपण याला एका वाटीमध्ये काढूयात आणि इथे तुम्ही याला जास्त देखील बनवून ठेवू शकता. आणि इथे आपण ताजी पानं वेगळ्या प्रकारे वापरणार आहोत आणि वाळलेली पानं आपल्याला वेगळ्या प्रकारे वापरायची आहेत. दोन्ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, एकही गोष्ट यामध्ये स्किप करू नका. अगदी एक दोनच वस्तू आपण यामध्ये वापरणार आहोत. तर आता बघा इथे साधारण वाळलेली पानं जी आहेत ती मी एक दीड चमचा घेतली. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता आपण सुरुवातीला जी ताजी पानं आहेत ती कशी वापरायची ते बघूयात. त्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि यामध्ये आपण ही पानं अशी टाकून देणार आहोत. तर इथे बघू शकता भरपूर पानं मी टाकलेली आहेत, कमी जास्त जरी झाली तरी काहीच हरकत नाही. यामध्ये दुसरी कोणतीच वस्तू घालायची नाही सध्या. तर आपण याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याला आपल्याला एवढं गरम करायचं आहे की एक ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत याला गरम करून घ्या. छान हे पाणी असं उकळी येईपर्यंत गरम केल्यानंतर बघू शकता पाणी अर्ध झालेलं आहे आणि पानाचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरलेला आहे. हे पाणी आपल्या केसांसाठी अमृत ठरू शकतं जर तुम्ही याला योग्य पद्धतीने वापरलं तर. अगदी तुमच्या पहिल्याच वेळेस केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. आता बघू शकता हे पाणी पूर्ण भरून मी पातेले घेतलं होतं तर अर्ध पाणी झालेलं आहे. पाणी सध्या खूप गरम आहे, तर याला थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर होईपर्यंत आपण बाजूला ठेवूयात. एक लक्षात ठेवा, हे पाणी तुम्हाला रोज बनवायची गरज नाही, भरपूर पाणी बनवून एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर आता हे खूप जास्त सध्या गरम आहे, तोपर्यंत आपण जे वाळवलेली पानं आहेत त्याचा उपयोग कसा करायचा ते बघूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर आता ही जे वाळलेली पानं आहेत तर यामध्ये आपल्याला एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे की तेल. तर इथे तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता, जसं की खोबरेल तेल किंवा इतर तुम्ही केसांसाठी दुसरे कोणते तेल वापरत असाल, मोहरीचं म्हणा, तिळाचं किंवा इतर कोणतंही, ते देखील तुम्ही इथे घेतलं तरी चालेल. तर साधारण हे आपल्याला सात आठ चमचे तेल घ्यायचं आहे. दोन चमचे आपण साधारण इथे हे पाला वाळवून घेतलेला आहे. तर हे प्रमाण थोडंसं लक्षात ठेवा, थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. तर यामध्ये बघू शकता आपण जास्त वस्तू वापरत नाहीत आणि ज्या आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्या अगदी आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. तर इथे आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे की या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या इथे आपल्याला थोड्याशा अशा जाड शेंगा वापरायच्या आहेत, पण माझ्याकडे सध्या कोवळ्या शेंगा आहेत. तर तुमच्याकडे जर जाड निब्बर अशा शेंगा असतील तर त्या वापरा किंवा वाळलेल्या जरी शेंगा असतील तरी तुम्ही त्याला वापरू शकता. तर याचा आपल्याला यामधील बी हवं आहे. तर याचं बी बघू शकता, एक तर खूप कवळी होती शेंग, तर दोनच छोट्या बिया निघालेल्या आहेत. ज्या मोठ्या बिया असतात त्या आपल्याला इथे लागणार आहेत आणि त्या बिया वाळवून घेतल्या तरी चालतील किंवा ओल्या जर असतील त्या देखील तुम्ही वापरू शकता. तर या ज्या बिया आहेत त्या आपल्याला जास्त नाही, पण एक सात आठ किंवा दहा बारा बिया जरी घेतल्या तरी काहीच हरकत नाही. तर बघू शकता अशा मोठ्या बिया देखील या शेंगामध्ये आहेत. तर काही मी अशाला काढून घेत आहे. याच्या ज्या बिया असतात ना या देखील आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. त्यासोबतच केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल ते घालवण्याचं देखील काम करतात. आणि जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे शेवग्याच्या शेंगा खाण्याचे भरपूर फायदे आहेत, तसंच केसांसाठी देखील याचे भरपूर फायदे आहेत. तर बघू शकता अजून मोठ्या बिया मी याच्या काढून घेतलेल्या आहेत. तर साधारण दहा बारा बिया अशा मी काढलेल्या आहेत. याला तुम्ही वाळवून वापरलं तरी चालेल. तर आता कसं वापरायचं ते बघूयात. तर कढईमध्ये आपण जे तेल घेतलं होतं मी त्याला गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलं. थोडंसं गरम झालं त्यानंतर आपण या वाळलेल्या किंवा ताज्या अशा बिया यामध्ये टाकायच्या आहे शेवग्याच्या शेंगाच्या. याला थोडंसं हे ओलसर शेंगा असल्यामुळे तेल तडतड होत आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे याचा पाला वाळलेला जो आपण काढून ठेवला होता. तर याला आपल्याला पूर्ण असं काळं होईपर्यंत गरम करायचं नाही, लालसर तपकिरी रंगाचं झालं की गॅस बंद करायचा. तर इथे बघू शकता पाला जो आहे तो पूर्ण वाळलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित यामध्ये जास्त वेळही लागत नाही आणि छान लवकर हे बनून तयार होतं. तर आता हे जे तेल आहे ते आपण तयार झालेलं आहे, तर याला गॅस बंद करून खाली घेऊयात आणि याला आपण गाळून घेणार आहोत. ही प्रोसेस लक्षात ठेवून योग्य पद्धतीने करणं, स्टेप बाय स्टेप फॉलो करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण अशा घरगुती उपाय जे आहेत ते थोडे घाई गडबडीत करतो आणि त्याचा चांगलासा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि नंतरच उपाय करा. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, कोणतंही नुकसान होणार नाही, कारण की यामध्ये आपण केमिकल वापरलेले नाहीत. तर बघू शकता तेल थोडंसं आता थंड झालेलं आहे, तर याला आपण गाळून घेऊयात. कधीही केसांवरती गरम पाणी किंवा गरम तेल वापरायचं नाही, कोमट वापरू शकता पण गरम वापरायचं नाही. त्यामुळे आपले जे केसांचे मुळं आहेत ते लूज होतात, डॅमेज होतात, स्काल्प खूप जास्त खराब होतो, डॅमेज होतो, डेड स्किन तयार होते. यामुळे केस गळतीचं प्रमाण वाढतं, केसामध्ये कोंडा होतो, हळूहळू केस पातळ होतात, केसांची वाढ कमी होते. त्यामुळे या गोष्टी नक्की टाळा. यानंतर इथे आता तेल आपण गाळून घेतलं. हे जे पाणी आहे ते देखील थोडंसं थंड झालेलं आहे, तर याला देखील आपण गाळून घेणार आहोत. यामधील पानं आपण बाजूला काढूयात. तर आता हे जे पाणी आहे यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे शॅम्पू. याला तुम्ही शॅम्पू न टाकता देखील वापरू शकता, पण शॅम्पू टाकल्यानंतर कसं वापरायला सोपं जातं. तर पाणी बघू शकता आता हे नॉर्मल झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडासा शॅम्पू टाकला. रेग्युलर तुम्ही जो शॅम्पू वापरता तो यामध्ये थोडासा टाका, व्यवस्थित याला मिक्स करून घ्या. आणि जेव्हाही यानंतर तुम्हाला केस धुवायचे आहेत त्यावेळेस तुम्ही जसं शॅम्पू घेऊन केस धुता तसं या पाण्यामध्ये हे थोडा शॅम्पू टाकून हे पाणी केस धुण्यासाठी वापरायचं. केसांवरती शॅम्पू जसं आपण लावून थोडंसं केस किंवा स्काल्प थोडेसे चोळून घेतो, तसंच हे पाणी लावल्यानंतर हलकी हलकी मालिश करत आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही या पाण्यामध्ये शॅम्पू न टाकता फक्त केसांवरती हळूहळू हे पाणी लावलं तर सिरम सारखं हे काम करतं. फक्त केसांवरती लावायचं आणि अर्धा तासानंतर केस धुवून टाकायचे. केस स्मूथ अँड सिल्की होतात. तुम्हाला जर वेळ नसेल तर आपण शॅम्पू टाकून देखील याने केस धुवू शकतो. तर दोन्ही पद्धती आहेत, जी सोपी वाटेल त्यानुसार वापरा. त्यानंतर बघा आता हे जे तेल आहे ते कसं वापरायचं ते बघूयात. थोडं थोडं तेल आपल्या केसांच्या मुळांपर्यंत पोहोचेल असं आपल्याला लावायचं आहे. जास्त घासायचं नाही, हळूहळू स्काल्पवरती याला लावून घ्यायचं. केस धुण्याच्या अर्धा एक तासा अगोदर हे तेल लावा आणि त्यानंतर आपण सांगितलेल्या पाण्याने केस धुवून टाका. किंवा रात्री हे तेल तुम्ही लावू शकता, सकाळी केस धुतलं तरी चालतील. एक दोन दिवस तेल ठेवायचं असेल तरी चालेल. त्यानंतर तुम्ही बघाल पहिल्याच वेळेस केस स्मूथ अँड सिल्की होतात, हळूहळू केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.